ओम शांती. तीस नोव्हेंबर एकोणावीसशे नव्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सन्मानाने पास होण्यासाठी सर्व खजान्यांचे खाते जमा करून सम्पन्न बना. ओम शांती. बाबा म्हणतात, मुलांना माहीत आहे एका पावलात पदम कमाई करता येते. एका दिवसात बापद्वारा, बापाच्या नॉलेजद्वारा, यादद्वारा प्रत्येक पावलात पदम जमा होतात. म्हणून ही श्रेष्ठ स्मृती नेहमी राहायला पाहिजे की माझे भाग्य परमात्माद्वारा श्रेष्ठ बनले आहे. मुलांना याचीही जाणीव असायला पाहिजे की संगमयुगाची वेळ खूप श्रेष्ठ आहे. अधिकारी बनून बाबांकडून प्राप्ती करून घ्यायची आहे. वेळ हाही एक मोठा खजिना आहे. संकल्पही मोठा खजिना आहे. प्रत्येक गुण हाही मोठा खजिना आहे. जसे एक अवगुण आला की त्याच्या मागे सगळेच अवगुण येतात, तसेच एक गुण पूर्ण असला की त्याच्या मागे सगळे गुण येतात. म्हणून प्रत्येक गुण म्हणजेच मोठा खजिना. मुलांच्या प्रत्येक श्वासमध्ये सफलतेचा अधिकार समावलेला आहे. बाबांनी सर्व मुलांना सारखेच खजाने दिले आहे. देणाऱ्या दाताने प्रत्येक मुलाला सर्व खजाने ब्राह्मण बनताच दिले. पण खजाने किती जमा करायचे आणि किती वाया घालवायचे हे मुलांवर आहे. आणि खजाने जमा करण्याची सहज विधी आहे, बिंदी लावत चला. आत्माही बिंदी, बापही बिंदी. आणि ड्रामामध्ये जे काही होऊन गेलं त्याला बिंदी लावत चला. रोज अमृतवेले स्वतःला तीन बिंदींचा तिलक लावला तर खजाना व्यर्थ होणार नाही. प्रत्येक वेळी प्रत्येक खजाना जमा होत राहील.
जर वेळेचे महत्त्व नेहमी लक्षात राहिले तर वेळेला आणखी सफल करता येईल. पूर्ण दिवसभरात साधारण रूपात वेळ जातो, चुकीचा नाही पण साधारण. असे संकल्पही वाईट नाही पण व्यर्थ चालतात. बाबा म्हणतात खूप वेळेचा जमा केलेला खाता खूप वेळ चालतो. करायचेच आहे, ही आहे दृढता. बाबांशी रुरुहान करताना मुलं खूप वचन देतात, हे करू ते करू, पण ते दिलेले वचन मन, वचन आणि कर्ममध्ये आणायला पाहिजे. कर्ममध्ये आणणे म्हणजे वचन निभावणे. बाबांना दिलेलं वचन निभावण्यातच मुलांचे नंबर बनतात. ब्राह्मण म्हणजे अलौकिक. ब्राह्मण जीवनाचे महत्त्व खूप मोठे आहे. प्राप्तिया खूप जास्त आहेत. स्वमान खूप मोठा आहे. आणि संगमच्या वेळी बाबांचे बनणे हे मोठ्यात मोठे पदमपटीचे भाग्य आहे. बाबा म्हणतात प्रत्येक खजान्याचे महत्त्व लक्षात ठेवा. मी कोण या प्रश्नाचे उत्तर म्हणजे नशा इमर्ज रूपात असला पाहिजे. प्रत्येक सेकंदात जमा होत राहिला पाहिजे. निश्चयाची निशाणी आहे रुहानी नशा. मी कोण हा प्रश्न म्हटला तर त्याचे अनेक उत्तरं येतात. बाबांनी मुलांना दिलेले स्वमान, मी प्रेमस्वरूप आत्मा आहे. मी ज्ञानस्वरूप आत्मा आहे. मी पवित्र आहे. मी सुखस्वरूप आत्मा आहे. मी शांत स्वरूप आत्मा आहे. मी आनंद स्वरूप आत्मा आहे. मी मास्टर सर्वशक्तिमान आहे.
एक एक स्वमानमध्येही नशा भरलेला आहे. बाबा म्हणतात वेळेची समाप्ती अचानक होणार आहे. अग्नी लोखंडाचेही परिवर्तन करते. तसेच योग अग्नी, लगनची अग्नी सगळ्याच गोष्टींना परिवर्तन करते. ब्राह्मणांनी ठेका उचलला आहे विश्व परिवर्तन करण्याचा. जे विश्व परिवर्तन करू शकतात ते आपले विघ्नही दूर करू शकतात, स्वतःलाही परिवर्तन करू शकतात. ब्राह्मण जीवन मजेचे जीवन आहे. वाह माझे भाग्य, वाह माझा बाबा, वाह माझा परिवार. ब्राह्मण जीवन म्हणजे वाह वाह. प्राप्तिया समोर ठेवा आणि हिसाब किताब समोर ठेवा. ब्राह्मण जीवनात काहीही झाले तरी पॉझिटिव्ह रूपात पहा. कठीण हा शब्द ब्राह्मणांच्या डिक्शनरीमध्ये नको. कोणतेही हिसाब किताब, मग ते आत्म्याशी असो, शरीराशी असो की प्रकृतीशी असो, योग अग्नीने भस्म करायचे आहे. बोलतानाही नेहमी आत्मिक भाव आणि शुभ आणि श्रेष्ठ भावना असायला पाहिजे. नेहमी लक्षात राहायला पाहिजे की मी बेफिकर बादशाह आहे. हिंमत हारायची नाही, नाराज व्हायचे नाही. हिंमत ठेवली तर बाबांची मदत मिळत राहते. हिम्मते बच्चे तो मददे खुदा. ओम शांती.